ती जी एकांकिका किंवा तो प्रसंग जो आहे रामायणातला, तो प्रसंग ललित कला केंद्राच्या हॉलमध्ये झालेला आहे. तो काही जाहीर झालेला नाही, तो काही बालगंधर्वमध्ये प्रयोग झालेला नाही किंवा जाहीर ठिकाणी शनिवारवाड्यावर प्रयोग झालेला नाही. तो खाजगी होता आणि खाजगी प्रयोगामध्ये कुणी काहीही करू शकतं हा आपला कायदा सांगतो, व्यक्ती स्वातंत्र्य. हो, बाहेर करताना त्यांनी सेन्सर बोर्डाची परवानगी घ्यावी लागते. केवळ मोर्चामध्ये सामील होता म्हणून त्याची न्यायाधीशाची नोकरी गेली. तर तुम्हा सगळ्यांना मला सांगायचं आहे की नको त्यांच्या नादी लागू नका. भारतीय जनता पार्टी असेल, RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, हे या सगळ्या संघटना ब्राह्मण लोक चालवतात आणि ब्राह्मण लोक बहुजनांचं वाटोळ करण्यासाठी काम करतात. आणि भाजप आणि कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना तिथे एंट्री देताच कामा नये. तुम्ही जे काय करायचं बाहेर करा, म्हणजे गेटच्या बाहेर तुम्ही हे करा, तुम्हाला येण्यात काही तसा तुम्हाला अधिकार नाही. तर कमिशनर साहेबांनी या सगळ्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले पाहिजे, तरच ही शांतता राहील. नाही तर आता त्यांना असं वाटायला की बस आम्ही तर राजेच आहोत, आमचं राज्य आहे, मोदी काय बडबडतो ते चालतं, सगळे फडणवीस काय बडबडतो ते चालतं, असं त्यांचं हे झालं की आम्हाला आमचं कोण वाकडं करणार आहे. तर आता बघा ना, हे गायकवाड गायकवाड गोळीबार, आता घोसाळकर गोळीबार, म्हणजे हे असं जर का चाललं तर युनिव्हर्सिटीमध्ये असं घडायचं का, आपल्याला घडवायचं आहे का? म्हणजे पुन्हा इथं बिहारसारखी परिस्थिती करायची का?
म्हणजे पूर्ण राज्य
उलटं जे जे आरक्षणामधून वरती गेलेले आहेत ना त्यांची बरोबरी ब्राह्मण ओपन कॅटेगरीचे ब्राह्मण सुद्धा करू शकत नाही. आता बाबासाहेबांना संधी मिळाली आहे का यांच्या 7 पिढ्या 100 पिढ्याच्या शेकडो पिढ्यामध्ये यांच्यासारख्या बाबासाहेबांची बरोबरी करणार कोणी आहे? कधी होणार आहे? होऊ शकणार नाही. आणि तुम्ही रिझर्वेशनची काय गोष्ट करता?
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
नमो बुद्धाय. आज आपण एका खास विषयाबद्दल बोलत आहोत. सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे इथं ललित कला केंद्रामध्ये जे प्रकरण घडलं की तिथले विद्यार्थी त्यांनी त्यांच्या परीक्षेसाठी एक रामायणातील प्रसंग तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि अभाविपच्या कार्यकर्त्यांनी तिथं धुडगूस घातला, त्या कलाकारावर गुन्हे दाखल केले. खरं म्हटलं तर हे व्हायला नाही पाहिजे होतं. जे काही अभाविपणे केले ते बेकायदेशीरपणे केलेलं आहे. मी तर असं ऐकलं की भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष तिथं आला होता, काय कारण नव्हतं नाही सगळं करायचं आहे. मुख्य म्हणजे ती जी एकांकिका किंवा तो प्रसंग जो आहे रामायणातला, तो प्रसंग ललित कला केंद्राच्या हॉलमध्ये झालेला आहे. तो काही जाहीर झालेला नाही, तो काही बालगंधर्वमध्ये प्रयोग झालेला नाही किंवा जाहीर ठिकाणी शनिवारवाड्यावर प्रयोग झालेला नाही. तो खाजगी होता आणि खाजगी प्रयोगामध्ये कुणी काहीही करू शकतं हा आपला कायदा सांगतो, व्यक्ती स्वातंत्र्य. हो, बाहेर करताना त्यांनी सेन्सर बोर्डाची परवानगी घ्यावी लागते. पण मला असं म्हणायचं की हे सगळं ते चाललेलं आहे, हा धुडगूस जो चाललेला आहे, लोकशाही पायदळी तोडण्याचा हा प्रकार आहे आणि कायदा हातात घेण्याचा एक प्रकार. मी सगळ्या अभाविपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितले, माझ्या मुलासारखे आहेत, की मुलांनो कृपया कायदा हातात घेऊ नका. कायदा हातात घेणं तुमच्या भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. तुम्हाला एक उदाहरण मी देतो. आमचे एक बंधू आहेत भगवान अवघडे साताऱ्याचे, तर त्यांचा मुलगा फार हुशार होता. तर न्यायाधीशाची परीक्षा तो पास झाला, आता त्याला नेमणूक मिळणार, पण पोलिसाकडे चौकशीसाठी ते प्रकरण गेलं आणि रिपोर्ट आला की एका मोर्चामध्ये तो सामील होता. बघा, केवळ मोर्चामध्ये सामील होता म्हणून त्याची न्यायाधीशाची नोकरी गेली. तर तुम्हा सगळ्यांना मला सांगायचं आहे की नको त्यांच्या नादी लागू नका. भारतीय जनता पार्टी असेल, RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, हे या सगळ्या संघटना ब्राह्मण लोक चालवतात आणि ब्राह्मण लोक बहुजनांचं वाटोळ करण्यासाठी काम करतात. यातल्या ब्राह्मण विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही तुमच्या भवितव्यासाठी कायदा हातात घेऊ नका. आणि तुम्हाला काय आहे की ब्राह्मणातला जर का पुढं आला, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले तर RSS त्याला सांभाळतं. एखाद दुसरा विनोद तावडे, एखाद दुसरा चंद्रकांत पाटील ते हजारात एखादा दाखवतात की आम्ही यांच्यासाठी करतो, पण त्यांचं सारं कार्य जे असतं ते केवळ ब्राह्मणांसाठी असतं. ब्राह्मण अडचणीत आलं तर त्यांना सांभाळतील, पण बहुजनांना सांभाळणे, तो मराठा असेल, माळी असेल, धनगर, तेली, तांबोळी, महार, मांग, चांभार यांच्यापैकी कुणाला ते सांभाळत नाहीत, त्यांना वाऱ्यावर सोडतात. म्हणून तुम्ही तुमच्या भवितव्याचा विचार करा ना. तुम्ही शिकण्यासाठी येत आहे, तुमचे आईवडील मोठ्या कष्टाने तुम्हाला शिक्षणासाठी पाठवत आहे, ते इतके कष्ट उपसतात आणि त्यांच्या फार मोठ्या आशा असतात की आपल्या मुलांनी कॉलेजमध्ये जावं, शिकावं, शहाणं व्हावं, मोठं व्हावं, म्हणजे सुखाने संसार करावा, हे त्यांचं स्वप्न असतं. आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या स्वप्नांना धक्का देताय, बरोबर आहे का सांगा बरं. आता हे इतकं वाढत चाललेलं आहे. एक पत्रकार सुनील देवधर आमचा जुना मित्र आहे, त्यांनी काय सांगितलं, पुणे हे खपवून घेणार नाही. म्हणजे काय, म्हणजे पुणे काय पेशवाई झाले का पुन्हा?
मग हे पेशव्याचं राज्य आहे का? तुमच्या बापाचं राज्य आहे का? पुणे म्हणजे आमच्या वतीने तुम्ही बोलता, आम्ही तुम्हाला पॉवर दिली आहे का? काही बोलायचं पुणे सहन करणार काय? निवडून यायचं असेल, निवडणूक लढवायची असेल, तुम्ही तिथं बघा ना. हे सामाजिक ह्याच्यामध्ये कशाला एकत्र? आणि हे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. मग तुम्ही एकदा हे तरी सांगा की तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य मान्य नाही. तर हा जो प्रकार झालेला आहे तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे आणि त्याचा सर्वांनी धिक्कार करण्यासारखा आहे. आणि विशेषतः सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्येही घडतंय. खरं म्हणजे सावित्रीबाई फुले नाव या लोकांना आवडलेलंच नाही. एखाद्या सरस्वती नाव दिलं असतं तर उड्या मारल्या असत्या त्यांनी. त्यांना हे पसंतच नाही ना की बहुजन जे आहेत, बहुजनांचे जे प्रतीक आहेत, ज्यांचे आदर्श आहेत, ते केवळ बहुजनांचे नाहीत. ज्या काही महिला ब्राह्मणापासून सगळ्या महिला शिकलेल्या आहेत त्या सावित्रीमाईच्या कृपेने शिकलेल्या आहेत. शाळा कॉलेजेचे त्यांचे दरवाजे उघडे झाले बहुजनांना, ते सावित्रीमाई आणि महात्मा फुलेमुळे झालेले आहेत. पण यांना पहिल्यापासून असं दाखवायचं की पुणे हे पेशव्यांचं आहे आणि ती पेशव्यांची ओळख पुसायची नाही त्यांना. आणि म्हणून आता तुम्हाला हे सांगायचं की पुणे जागं झालेलं आहे. ते सदाशिव पेठे तिथून आता कोथरूडकडे शिफ्ट झालेली आहे. तुम्हाला असं शिफ्ट इकडे तिकडे होत राहावं लागेल. शाण्यासारखं वागा, विनाकारणाच्या नादी लागू नका, ना ते एक दिवस काय होईल, सगळे उडतील आणि बामणांच्या मागे लागतील. ते होऊ नये असं वाटत असेल तर आता हा अतिताईपणा सोडा, आतंकवाद सोडून द्या आणि खऱ्या अर्थाने तुम्ही भारतीय संविधानाला माना, भारतीय संविधानाप्रमाणे न्यायाला माना, कायदा हातात घेऊ नका, सगळ्यांशी बंधुत्वाने वागा, समजून घ्या. आता ते जे जो काय प्रसंग केला असेल त्याने तो तिथं म्हणजे अलीकडे काय आहे की एखादा नाटककार किंवा दिग्दर्शक वेगळं काय दाखवू शकतो जगापेक्षा, तो तसा प्रयत्न करत असतो. आणि जे काय केलं ते प्रायोगिक नाटक होतं. आता प्रायोगिक नाटकामध्ये इथून गेलं की झालं, आला स्वर्ग की येतो ना स्वर्ग तमाशामध्ये, ए चला रे याला ब्रह्मदेवाला भेटू की जातात इंद्राच्या दरबारात जाऊ. आता दादू इंद्रकांत सांगितले इंद्राचा दरबार सगळा रंडीबाज, म्हणजे इंद्र बिंद्र सगळे ब्रह्म मिळ सगळे बसले सगळे रंडीबाज. मग त्यावेळेस तुम्हाला काय आवडतं? आणि खरंच तुम्हाला असं वाटत असेल ना की सीतामाईचं अवमान झाला आहे तर तुम्ही खरा धिक्कार करायला पाहिजे रामाचा. कारण की सर्वात जास्त सीतामाईचा जर का अवमान केला असेल, तिची नालस्ती केली असेल तर रामाने केलेली आहे. बघा तुम्ही वाल्मिकी रामायण वाचा, वाचत नाही आणि बोल हे करत बसता. वाल्मिकी रामायणामध्ये असं दिलेलं आहे की जेव्हा रावणाला मारल्यानंतर राम सीतेकडे जातो, सीते मोठ्या आनंदाने त्याच्याकडे जातो, थांब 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 थांब, तू असं समजू नकोस की तुला परत मिळवण्यासाठी मी रावणाला हरवलं नाही, मी रावणाला यासाठी हरवलेलं आहे की जगाला मला दाखवायचं तर मी किती सामर्थ्यशील आहे म्हणून. आणि बघ, तू रामाच्या इथं राहिलेली आहेस, तुझ्या सौंदर्यावर राम भाळला असेल, तू पवित्र असूच शकत नाहीस, त्यामुळे मी तुला सोबत घेणार नाही. हे बघ, तुला जो कोणी दिसेल ना रस्त्यामध्ये त्याचा हात धरून तू निघून जा. आता बघा किती मोठी हिटाई ती बिचारी, म्हणजे इतके वर्ष म्हणजे रामाची वाट पाहते, किती कष्ट सहन केले असेल, किती स्वप्न पाहिले असेल, आणि एकदम आल्यानंतर राम असा बोलतो, तिच्यावर आळ घेतो, तिला जंगलामध्ये असं सोडून देतो जिथं शॉप होते. मग त्याला खरं म्हटलं, तुम्हाला जर का राम सीता माईबद्दल जर का इतकं प्रेम असेल ना, तर पहिला धिक्कार तुम्हाला मदत करायला पाहिजे ना. हां, रामनगरात ज्या मुली तुम्ही जातात ना, मुलींना फार मोठा धोका आहे रामायणाचा, कारण की रामायण हे मनुस्मृतीचं राज्य आहे आणि मनुस्मृती ही स्त्रियांना शूद्र समजते, ती ब्राह्मण स्त्री असो काय असो, ती शूद्रच आहे. तुम्हाला पुन्हा मागचे दिवस येणार आहे, ते पुन्हा रानटी अवस्थेमध्ये घेऊन चाललेत आपल्याला. तुम्ही सगळ्यांनी याचा विचार करावा. म्हणजे मी तर सांगतो की हे ब्राह्मणसुद्धा मी माझेच मानतो, कारण की संविधानाने सगळ्यांना अधिकार दिले, त्यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही आतताईपणा करू नका आणि तुम्हाला करायचं तर त्यांना करू द्या, बहुजनांनी त्यांना साथ देऊ नये. बहुजन विद्यार्थ्यांनी फक्त स्वतःचं भवितव्य पाहावं, अगोदर अभ्यास करावा, स्थिर स्थावर व्हावं, नोकरीला लागावं, मग ह्या गोष्टीकडचा विचार करावा. म्हणजे आता राम होता काय, ज्याचे डोकं आहे ना, ज्याला बुद्धी आहे ना, त्यांनी जर काही विचार केला नाही राम होता काय नाही, त्याला कळ की रामभीम काय नव्हता. तर हे त्याच्या नादी न लागता हे बिंडोक लोक होते, बहुजनांना शिकण्याची संधी दिली नाही, अज्ञानी ठेवलं, तेव्हा ते विचार करू शकले नाही. पण आता शिकलेले आहेत विद्यार्थी, म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेले विद्यार्थी जर काही विचार करू शकले, किती शोकांतिका आहे. म्हणजे वैचारिक त्यांचे हे स्टँडर्ड काय, म्हणजे विद्यापीठामध्ये शिकण्याच्या लायकीचे आहेत का ते? जर का रामाला देव मानत असतील तर, आणि अशा गोष्टीत हस्तक्षेप करत असतील तर असं करू नये असं मी तुम्हाला विनंती करतो. नाहीतर जर का तुम्ही असं बिघडत राहिलं समाज, तर समाज एकदा उठून जागा होईल. आणि समाजाने भल्या भल्यांना धडा शिकवलेला आहे. म्हणजे मोठे मोठे जे म्हणायचे ना, इंग्रज म्हणायचे की आमचा सूर्य मावळत नाही, त्यांना धडा शिकवला आहे. मुस्लिम सत्तेला धडा शिकवला, सगळ्यांना धडा शिकवलेला आहे. मग तुम्ही जर का असं ब्राह्मण सत्ता स्थापन करण्यासाठी जर का करणार असेल, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत लोक. आता तुम्ही काही त्याचा यंत्राचा दुरुपयोग करून तुम्ही सत्ता मिळवा असं जर काय केलं ना, तर तुमचं काय खरं नाही. तुम्हाला सांगतो, तुम्हाला जगणं मुश्किल होईल आणि समाज तुमच्या मागं हात धुवू लागेल.
एवढं तुम्हाला सांगायचं, असं काही करू नका, आता ताईपणा करू नका, कायदा हातात घेऊ नका आणि वातावरण बिघडू. आता मी ऐकलं की नवीन जे पुण्याचे आयुक्त आले आहेत अमितेश कुमार, ते अत्यंत म्हणजे कडक आहेत, त्यांना हे काही सहन होत नाही असं मी ऐकलेलं आहे. तर मला त्यांनाही या निमित्ताने विनंती करायची की यातले जे पुढारी ब्राह्मण युवक आहेत त्यांना तुम्ही गुन्हेगार म्हणून हे करा, कारण की अतिक्रमण केलं त्यांनी, ललित कला केंद्रामध्ये त्यांनी अतिक्रमण केलं, त्या सगळ्यांना मारहाण केलेली आहे, त्यांना त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणले, हे सगळे कलम त्याच्यामध्ये टाका, त्यांना कळू द्या की काय होतं. जर का ऐकणार नसतील तर एकदा वॉर्निंग देऊन सोडून द्या, ऐकले तर ठीक आहे, नाही तर त्यांना धडा शिकवणं गरजेचं असं मला म्हणायचं. एवढंच मी आपल्याला सांगतो.
विद्यार्थी त्या ठिकाणचे भयभीत आहेत. विद्यार्थ्यांना पुणे विद्यापीठातला जे हॉस्टेल असेल किंवा शिक्षणाला येत आहेत त्यांना भीती वाटते की अनेक विद्यार्थी ललित केंद्राचे गावी निघून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी अशा अभाविपेचं दहशतीचं वातावरण आहे. त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, यासाठी म्हणजे कमिशनर साहेबांना मी विनंती करेन की या मुलांना योग्य ते संरक्षण द्यावं आणि तिथं युनिव्हर्सिटीमध्ये अभाविपच्या कार्यकर्त्यांना याला बंदी घालायला पाहिजे, किंवा कुठलीही आता विद्यार्थी संघटनेचे लोक असेल कुणी, त्यांना संघटना म्हणून काही करायला म्हणजे एक तर प्रवेशच देऊ नका ठराविक ठिकाणी, आणि जर का आले तर त्यांना लगेचच्या लगेच तिथं बंदिस्त करा, कारण हे केल्याशिवाय शांतता राहणार नाही. आणि पुणे विद्यापीठ असं विद्यापीठ आहे सावित्रीबाई फुले च्या नावाने हे केलेलं आहे, तर ते तिथं जर का काय घडलं ना ते महाराष्ट्रात त्याचे प्रतिसाद उमटतील, सगळ्यांना ते जड जाईल. म्हणून कमिशनर साहेबांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि तिथली शांतता कायम राखावी अशी मी त्यांना विनंती करेन.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, आमदार आहेत किंवा शहराध्यक्ष आहेत, ते त्या ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्यांना बळ देत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांची घुसखोरी वाढलेली आहे, दहशत वाढलेली आहे. काय सांगाल त्या?
खरं म्हटलं तर त्यांचा सावित्रीबाई फुले विद्यापीठात येण्याचं काहीही कारण नाही आणि जर का ते येत असतील तर सर्वात अगोदर जसं ते घाटे कुणी आहे तो शहराध्यक्ष, तो त्यात इन्व्हॉल्व होता, पहिला त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याच्यावर आणि त्याच्या सहकार्यावर जे जे कोणी होते त्या सगळ्यावर सहकार्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे की युनिव्हर्सिटीमध्ये अतिक्रमण का केलं तुम्ही, मारहाण का केली तुम्ही, आणि हे वातावरण बिघडण्याचं, सामाजिक शांतता भंग करण्याचं जे काम त्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि भाजप आणि कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना तिथे एंट्री देताच कामा नये. तुम्ही जे काय करायचं बाहेर करा.
म्हणजे गेटच्या बाहेर तुम्ही हे करा, तुम्हाला येण्यात काही तसं तुम्हाला अधिकार नाही. तर कमिशनर साहेबांनी या सगळ्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले पाहिजे, तरच ही शांतता राहील. नाही तर आता त्यांना असं वाटायला की बस आम्ही तर राजेच आहोत, आमचं राज्य आहे, मोदी काय बडबडतो ते चालतं, सगळे फडणवीस काय बडबडतो ते चालतो, असं त्यांचं हे झालं की आम्हाला आमचं कोण वाकडं करणार आहे. तर आता बघा ना, हे गायकवाड गायकवाड गोळीबार, आता घोसाळकर गोळीबार, म्हणजे हे असं जर का चाललं तर युनिव्हर्सिटीमध्ये असं घडायचं का, आपल्याला घडवायचं आहे का? म्हणजे पुन्हा इथं बिहारसारखी परिस्थिती करायची का?
म्हणजे पूर्ण राज्यामध्ये ते आढाव कुटुंब होतं नगरचं ॲडव्होकेट, त्यांना पण अपहरण करून त्यांना पण त्यांची पण हत्या करण्यात आली.
बरोबर,
म्हणजे संपूर्ण राज्य हे कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे.
याचं कारणच असं आहे की नरेंद्र मोदी आणि भाजपचं सरकार आहे आणि ते संविधानाला मानतच नाहीत. हम करे सो कायदा त्यांचा चाललेला आहे. आणि आता संसदेत सुद्धा तो बाबा बोलताना ना काही आक्षेप करतच नाही ना, माझे स्वतःचे लाल करून मी कसं चांगला, मी कसं चांगला, इतकं वाटोळं केलेलं, इतकं वाटोळं केलं. आता परवाचं त्यांनी सांगितलंय की नोकऱ्यामध्ये आरक्षण देता कामा नये, स्तर खाली होता. अरे बाबा, उलट जे जे आरक्षणामधून वरती गेलेले ना त्यांची बरोबरी ब्राह्मण ओपन कॅटेगरीचे ब्राह्मण सुद्धा करू शकत नाही. कारण ब्राह्मणांना तुम्ही ब्राह्मण म्हणून जागा देता, टॅलेंट बघून देत नाही. टॅलेंट म्हणून कधी यांच्याकडे टॅलेंट नाहीच आहे. आता मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो, 30-35 वर्षापूर्वीचा हे आहे की बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मी गेलो होतो, तर एक कुलकर्णी नावाचे ग्रस्त ताशे रडत होते, काय तुमची बँक ऑफ महाराष्ट्र 30 वर्षापासून मी पाहतो साहेब, तुम्ही अशाच गचाळ कारभार करता. म्हणजे 30 वर्षापूर्वी आरक्षण कधी दिलं? 71 72 77 पासून सुरू झालं बँकेमध्ये, आणि ते त्याच्या अगोदर 30 वर्ष सांगतो. म्हणजे ब्राह्मण लोक हे लायकीचे नाही ते सिद्धच होतं ना. तू कसं काय म्हणतो की यांचे लायकी नाही म्हणून, आणि स्तर खाली जाईल. उलट बघा, आता बाबासाहेबांना संधी मिळाली आहे का यांच्या 7 पिढ्या 100 पिढ्याच्या शेकडो पिढ्यामध्ये यांच्यासारख्या बाबासाहेबांची बरोबरी करणार कोणी आहे? कधी होणार आहे? होऊ शकणार नाही. आणि तुम्ही रिझर्वेशनची काय गोष्ट करता? महात्मा फुलेसारख्या नुसती शिकायची संधी मिळाली, किती महान काम केलं, म्हणजे श्रेष्ठत्व सिद्ध केलं नाही यांनी. आणि तुम्ही सांगताय म्हणजे म्हणजे मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही एक तर संविधान मानत नाही, लोकशाही मानत नाही, समाजाला जो मानत नाही, आणि तुम्ही फक्त ब्राह्मण राज्य स्थापन करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. मग तुमचे आमदारांना गुंड असे करणारच ना.
तुम्ही गुंडांना जर का इथं बोलवताय, मुख्यमंत्री बनवताय, मग ते गुंडामध्ये चालणारच ना तसं. आणि हे जे चाललेलं आहे हे अत्यंत वाईट आहे. आता बघा, म्हणजे एकाने गावडे नावाच्या कार्यकर्त्यांनी, आता तो भाजपचाच असणार आहे, बजरंग दलाचाच असणार आहे, त्यांनी कधी डोकं चालवलंच नसणार आहे, आणि त्यांनी कुठल्या तरी म्हणजे आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झाला की त्यांनी रावण आणि रामाची पोस्ट अशी आक्षेपार्ह टाकली. आता तुम्ही का रे भांडता वेड्या हो? राम काय गावडेच आहे का? गावडेच्या रक्तमासाचा आहे का? रामाने काय गावड्याचं भलं केलं आहे का? अरे गावडेला बाबासाहेबांनी संविधानात अरे स्वातंत्र्य दिले म्हणून तुला माणूस तरी म्हणतात. मराठा मराठा काय करतो, काय स्वतःला क्षत्रिय समजतोस काय? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं या ब्राह्मणांनी शूद्र म्हटलेलं आहे. शूद्र तू काय शिवाजी महाराजांपेक्षा श्रेष्ठ समजतो काय स्वतःला? येड्यासारखं. अरे रामभीम काय नव्हता, त्यांच्या तुमच्या जीवनाचा काय संबंध आहे? तुम्हाला वेडे करून टाकलेलं आहे. बाजूला व्हा, बाहेर व्हा, आपापसात काय भांडता? ब्राह्मणांना हेच पाहिजे. रामाच्या नावाने तुम्हा आम्हाला भांडायला लावतील, वाटोळ करतील. हिंदू मुस्लिम दंग्यातसुद्धा म्हणजे बहुजन आणि मुसलमान मरतील, बामण तशीच राहतील. तुम्ही कशाला ज्या नादी लागताय? एखाद्या नगरसेवक पदासाठी, आमदारकीसाठी थू तुमच्या जिंदगानीवर असं तुम्ही करता. अरे समाजाच्या विरुद्ध तुम्ही काम करता. बघा जरा, आता आपला मराठा बांधव शाणा झालाय, सुधारलेला आहे. संभाजी ब्रिगेडचं काम बघा, जिजाऊ प्रकाशनाचे पुस्तकं वाचा, तुम्हाला जरा डोक्यात प्रकाश पडेल. आपल्याच बांधवांना तुम्ही लावून तर बामणाचं ऐकत बसता, वाईट गोष्ट आहे. याच्यातून बाहेर या, हे तुमचं वाटोळं करणार आहे. आता जर का तुम्ही चांगल्या पोझिशनमध्ये असाल ना, आता तुम्ही हे केलं म्हणजे पोस्ट दिले म्हणून गुन्हा दाखल केला, कधीतरी तुमच्या राष्ट्रासाठीचा गुन्हा दाखल होईल ना, मग तुम्ही काय करणार? कोण मोदी वाचवायला येणार आहे का? फडणवीस वाचवायला येणार आहे का? का तुम्ही म्हणता आमचा बॉस सागर माझा बंगल्यावर बसला आहे म्हणून? तो येडा नितेश राणे बिणे, त्याला कळेल एक दिवस. कितीही त्याचा बॉस तिथं बसलेला असला ना, जेव्हा याच्या गळ्याला फास बसेल ना, तर तो तिकडं ढुंकूनही बघणार नाही. तर ते कशाला तुम्ही आम्ही नादी लागताय, तर राण्यासारख्या येड्यासारखा बोलत असता. गावडे तुम्ही कशाला शाणा हे करत बसता? रामाच्या नादी लागू नका. तुम्हाला आदर्श म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आणि व्यवस्थापन हे सगळे ब्राह्मण आहेत, उच्चवर्णीय आहेत. तर वाटतं का त्या ठिकाणचं जे काय वातावरण आहे ते शिक्षणासाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी, बहुजन विद्यार्थ्यांसाठी किंवा सर्वांसाठी पोषक राहील आणि ते न्याय न्याय देतील चांगल्या प्रकारे किंवा त्यावर काय सांग?
बरं का, ही ब्राह्मण व्यवस्था अशी आहे की कुणालाच न्याय देत नाही. म्हणजे आता बघा ना, मी ते UPतली न्यायाधीशांची लिस्ट बघितली, एकही बहुजनातला त्यामध्ये नाही, सगळे ब्राह्मण. म्हणजे जवळजवळ 30-35 लोकांची लिस्ट आहे, एकही बहुजन नाही, सगळे त्रिपाठी, तिवारी वगैरे उपाध्याय असे सगळे लोक आहेत लोक. तर आपल्या लोकांना हे कळलं पाहिजे की याही अगोदर ते आपल्याला संधी देत नव्हते, ते काय म्हणायचे त्याला ऐकायचे नाही. जेव्हा शिक्षण सुरू झालं, म्हणजे ब्रिटिशांनी जेव्हा शिक्षण सगळ्यांना खुलं केलं, तेव्हा टिळक आणि सगळी ब्राह्मण मंडळी भडकली, तुम्ही कशाला त्यांना शिक्षण देताय, हे त्यांना शिक्षण देता कामा नये. कारण त्यांना भीती होती, शिक्षण घेतलं यांनी की लगेच हे नोकऱ्यांसाठी पुढे येतील, आमच्या नोकऱ्या लाटतील. म्हणजे 4% लोकांनी 100% नोकऱ्या घेतल्या होत्या, मग त्यांच्यात भागीदार होणार ना, म्हणून हे विरोधात होते. जेव्हा शिकायला लागले तर काय म्हणायचे, शेती उत्तम, व्यवसाय मध्यम आणि नोकरी कनिष्ठ. नोकरी कनिष्ठ का म्हणायचे की आपल्या लोकांनी IAS बनू नये, IPS बनू नये, मामलेदार बनू नये, कारकुनी बनू नये. आता कारकून आणि शेतकऱ्याचा फरक तुम्ही बघितला का? 8 तास कारकून काम करणार पंख्याखाली, त्याला भरपूर पगार, लगेच तो 2-5-10 वर्षामध्ये फ्लॅटमध्ये जाणार किंवा बंगला बांधणार, आयुष मिळाल्यावर परत त्याला हे असणार आहे, म्हणजे पेन्शन असणार. आणि शेतकरी 20-20 तास राबतो आणि खायला मिळतं का त्याला, आराम मिळतो का त्याला? शेती उत्तम म्हणायचं. तर हे जे आहे त्यांचं कपट बहुजन बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. तर युनिव्हर्सिटी जी आहे ते सावित्रीबाई फुले विद्यापीठ, नाव सावित्रीबाई फुले विद्यापीठ आहे, पण तिथं सारा कारभार हा RSSच्या पद्धतीने चालतो. चातुर्वर्ण्यवादी RSS असल्यामुळे, मनुवादी असल्यामुळे आतून ते म्हणजे बाहेरून दाखवत नाही, बाहेरून आम्ही तुमच्या आत असं म्हणतात, मग आतून त्यांचं जे चाललेलं असतं सगळे ब्राह्मण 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 विद्या त्याच्यावर. अहो म्हणजे समजा मेडिकलमध्ये MD MSसाठी जर का काय द्यायचं असेल ना, ते पाहतात की यार म्हणजे इतक्या जागा आहेत ना, 10 जागा आहेत ना, 10 जागामध्ये ब्राह्मण कशी ती पाहतील, मग इंटरव्ह्यूला ह्याला बाद करतील, मराठा असतील, माळी असेल, सगळे SC असेल त्यांना बाद करतील आणि ब्राह्मणांनाच पुढं करतील. असं त्यांचं तंत्र आहे, आत्तापर्यंत चाललेलं आहे. आणि माझी मिसेस त्यामध्ये म्हणजे शिकलेली आहे, तिने हे भोगलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो असंही करतात. तर या सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये प्रशासन जे आहे ते RSS असल्यामुळे हे बहुजनांना न्याय देणार नाहीच आहे. पण हे कसं बदलणार, कारण की सरकार यांचंच आहे, म्हणजे जरी फडणवीस उपमुख्यमंत्री असले तरी सगळं कारभार तेच पाहतात ना, नेमणुका तेच करतात ना, मग RSSच्याच नेमणुका होणार, मग तुम्हा आम्हाला न्याय कसा काय मिळणार? यासाठी आपण सत्ता बदलणंच महत्त्वाचं आहे. सत्ता बदलल्याशिवाय हे आपण बदलू शकत नाही, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
शेवटचा मुद्दा चॅनलबद्दल घेतोय. तुम्हाला सम्यक चॅनलबद्दल काय सांगावं असं वाटतं, काय प्रतिक्रिया आहे? हे जे चॅनल चालू आहे या चॅनलवर जे काही कार्यक्रम असतील, जे काय मुलाखती असतील किंवा चळवळीचे जे काही दाखवलं जातं त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
नाही, खरं म्हणजे कौतुकास्पद आहे. आता माझं बाईट तुम्ही मागं घेतलेली आहे सम्यकनी, तर लांबून लांबून फोन आले. म्हणजे कसे महाराष्ट्रभरच्या लोकांनी मला ते ऐकल्याचं म्हणजे अभिनंदन केलं आणि अप्रतिम बोलत, हे खरं रोखठोकपणे कोणी बोलत नाही, तुम्ही रोखठोकपणे बोललं, फार चांगलं बोललं, असं सगळीकडे गेलं पाहिजे असं ते सांगतात. म्हणजे वेगवेगळ्या विषयातून सम्यक नेहमी लोकांसमोर प्रश्न मांडत असतं, लोकांना जागृत करत असतं. आणि हे खरं तर तुम्ही करताय फारच कौतुकास्पद आहे, कारण किती अडचणीतून सगळं करावं लागलं तुम्हाला, कुठं कुठं जावं लागतं. म्हणजे कधी मध्ये तुम्ही UPला काय जाता, तिथून दाखवता, मध्येच MPला जाता, हे जे आहे गुजरातला जाता, तर हे सगळं <clears throat> म्हणजे खरं न जमणारी गोष्ट आहे एखाद्याला, पण तुम्ही हे करताय आणि चळवळ म्हणून करताय, हे याचं कौतुक करण्यासारखंच आहे. आणि तुम्ही हे करताय त्याच्या मागे एक गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या रक्तामध्ये वडिलांचा त्याग आहे, चळवळ आहे, आणि त्यांना असं वाटत हे असं जागृतीचं काम सतत व्हावं, कदाचित ते त्याच्यामुळे हे सगळं ही ताकद तुम्हाला मिळत असावी. तर मी लोकांना सांगेन की सम्यक चॅनलसाठी जास्तीत जास्त तुम्ही सगळ्या प्रकारे सहकार्य करावं, जाहिराती त्यांना द्यायला पाहिजे, परत त्याचे शेअरिंग केलं पाहिजे, जेणेकरून म्हणजे हा विचार जो आहे, ही चळवळ जिवंत राहील आणि ही चळवळ अशी जिवंत ठेवणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हा लोकांचं खरं कौतुक आहे जे स्वतंत्ररित्या सगळं झुगारून, म्हणजे आता मीडिया आपला नाही आहे, मीडिया पूर्णपणे ब्राह्मणवादी आहे, मनवादी आहे, आणि त्यांना हे असले विषय नको आहेत, ते त्यांच्या चॅनलवर देत नाही. म्हणून तुम्ही जे धडपड करताय की हे विषय जे आहेत म्हणजे लोकशाही मजबूत करणारे किंवा संविधानाचं संरक्षण करणारे जे विषय आहेत ते तुम्ही देता, यासाठी तुम्हालाही लोकांची ताकद मिळाली पाहिजे.
तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करणं फार गरजेचं आहे या निमित्त असं मी सांगू शकेन.
धन्यवाद, आपण आपला वेळ दिला आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी सगळ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय संविधान.